दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आंदोलन. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर गंभीर आरोप झालेले असून उपचारासाठी आधी दहा लाख रुपये भरण्याची अट घातल्यामुळे गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केलेला आहे. विशेष म्हणजे त्या महिला या भाजप आमदार अमित गोरखे यांचे पी ए सुशांत भिसे यांच्या पत्नी होत्या. तरीही रुग्णालयाने वेळेवर उपचार दिले नाही, त्यामुळे पोटात जुळी लेकरं असलेल्या गर्भवती महिलेवर केवळ पैसे भरले नाहीत म्हणून उपचार न करणाऱ्या तिच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या कारभाराचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि यावेळी रुग्णालयाविरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच रुग्णालयाला चिल्लर देखील देण्यात आली.
मागण्या बऱ्याचशा आहेत, त्याच्यामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या महिला भगिनीचा मृत्यू झालेला आहे त्या महिला भगिनीच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या डॉक्टर कांगणे, डॉक्टर रेखा कैसास आणि त्याच्यामध्ये लेबर रूमच्या ज्या गोसाई मॅडम आहेत यांच्यावर सदृश मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. ही चिल्लर, कारण की आता मंगेशकर कुटुंबियाला भीक लागलेली आहे, त्यांना या ठिकाणी पुणेकरांच्या जीवाशी काही घेणं देणं नाही, त्यामुळे ही आता भीक द्यायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहे की आता तरी हे, हे पुणेकरांचे कष्टाचे पैसे आहेत, हे भीक मागून स्वीकारा, कारण की तुम्ही या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही एका जनतेची सेवा करायची नाही, तर तुम्हाला फक्त धंदाच करायचा आहे, त्यामुळे ही भीक द्यायला त्यांना आम्ही आलेलो आहोत. त्याचबरोबर म्हणून या ठिकाणी पुणे महानगरपालिकेने सत्तावीस कोटी रुपयाचा टॅक्स वसूल करण्याकरता या हॉस्पिटल लगेच सील लावावं. त्याचबरोबर पुणे पोलिसांनी घैसास असतील, गोसाई मॅडम असतील किंवा कांगणे मॅडम असतील यांच्यावर सदृश मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणणं, हे हॉस्पिटल चॅरिटेबल एक हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलला दिलेली जमीन ही पुणेकरांची महाराष्ट्र शासनाची आहे. तत्कालीन मुख्यमंत्री माननीय शरद पवार साहेबांनी ही जमीन पुणेकरांच्या भल्यासाठी दिली होती, ती जमीन परत घ्यावी, अन्यथा माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या जमिनीचे हजारो कोटी रुपये यांच्याकडून वसूल करून हे पुन्हा शासनाच्या तिजोरीत जमा करावे.
Bureau report, S B N Marathi, Pune.